मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, तुम्हाला अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वेनंतर बघा, रद्द करण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांच्या नावांची यादी सरकारला पाठवण्याची सूचना करण्यात आलेली आहे. आणि बघा, लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी वाहन असू नये अशी योजनाची अट आहे. अनेक बहिणींच्या अटी दुर्लक्ष करून आतापर्यंतचे लाभ मिळवलेले आहेत. आता सरकारचे जे पैसे आहेत ते योजनेतील खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा, तसेच पात्र नसलेल्या लाभार्थ्यांना लाभ मिळू नये, त्याची नावे वगळली जावीत, यासाठी महिला व बाल कल्याण विभागाने मोठी अपडेट दिली आहे, मोठी खुशखबर दिलेली आहे. त्यामुळे सर्व माता भगिनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणींच्या फायद्याची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर बघा ताईंनो, पुढे आता की लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व माता बहिणींनी व्हिडिओ फक्त कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे जे स्टेटस आहे त्या लाडक्या बहिणींसाठी टेन्शन वाढवणारी बातमी आहे. आता लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे की नाही याची तपासणी होणार आहे. बघा, जरी कोणाच्याकडे चारचाकी वाहन असेल आणि त्यांनी लिहिलेलं असेल की आमच्याकडे चारचाकी वाहन नाही आहे आणि त्यांनी अर्ज भरण्याच्या टाईम लिहिले आहे की आमच्याकडे चारचाकी वाहन नाही आहे आणि त्यांच्याकडे आहे, परंतु आता घरी जाऊन ती तपासणी होणार आहे प्रत्यक्षात कोणाकडे आहे किंवा नाही, अंगणवाडी का सेविकांकडून. तर बघा काय आहे संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, ज्या विभक्त महिला आहेत, विभक्त महिला राहणार आहेत अशा मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबातील सासरे, दीर अथवा घरातील इतरांच्या नावावर, बघा कुटुंबातील सासरे, दीर अथवा इतरांच्या घराच्या नावावर चारचाकी असेल, लाभार्थी महिला पती मुलांसोबत वेगळी राहत असेल तर त्यांना योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. बघा, तर त्यांना या योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर जे लाभार्थी आहेत त्यांचा फुगवटा होणार कमी. तर बघा, राज्यात आतापर्यंत बघा सुमारे 2.5 कोटीहून अधिक लाभार्थी बहिणी ज्या आहेत त्यांच्या योजनेचे लाभार्थी आहेत आणि त्यामध्ये निकषांमध्ये न बसलेल्या महिलांची संख्या अधिक असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे की शासनाने यावर काय निर्णय घेणार आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण सविस्तर माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, वर्तवण्यात आलेल्या लाभार्थी महिलांच्या ज्या अर्जांची संख्या आहे ती कमी करण्यामुळे महिला व बालविकास विभागाचा जो निर्णय आहे तो विभागाचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यामुळे योजनेच्या लाभार्थ्यांना संख्येचा फुगवटा कमी करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. बघा, तसेच या योजनेच्या खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा आणि सरकारने निवडणुकीत 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचे जे आश्वासन दिलेले होते त्यांची अंमलबजावणी करताना सरकारच्या तिजोरीवर बोजा पडू नये बघा, बोजा येऊ नये यासाठी ही खबरदारी घेतल्याची चर्चा महिला व बालविकास विभागाकडून घेण्यात आलेली आहे बघा. त्यामुळे मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय आनंदाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे बघा. तर शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. परंतु बघा, कुटुंबातील एका पती पत्नी हे जिल्ह्यात राहत असतील तर त्यांच्याकडे वाहन नाही, पण सासू सासरे दुसऱ्या जिल्ह्यात राहत असून त्यांच्याकडे वाहन असल्यास त्यांचा लाभ सुरक्षित राहण्याची शक्यता आहे. सर्वेनंतर रद्द करण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांची नावांची जी यादी आहे ती सरकारला पाठवण्याची सूचना करण्यात आलेली आहे बघा. परंतु जर तुमच्याकडे सासू सासरे असतील आणि त्यांच्याकडे वाहन असेल, वाहन नाही, पण सासू सासरे दुसऱ्या जिल्ह्यात असून त्यांच्याकडे वाहन असल्यास त्यांचा लाभ सुरक्षित राहण्याची शक्यता आहे बघा. तर ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी देणार आहे. चौकशी करून यादीतील नाव आणि प्रत्यक्षातील व्यक्तींची जी खातरजमा आहे ती करणार आहेत. त्यामुळे ज्या एकत्रित कुटुंबातील पती सासरे आहेत यांच्यापैकी कोणाकडेही चारचाकी वाहन असल्याचे निष्पन्न होताच लाभार्थ्यांच्या यादीतून त्या कुटुंबातील पती अथवा सून किंवा सासू यांची नावे थेट वगळली जाणार आहेत बघा. तर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्या नावावर असतील, ठीक आहे, आणि असं समजल्यास ज्या कुटुंबातील जी पती पत्नी आहे किंवा सून आहे, सासू आहे, ते त्यांची नावं काढली जाणार लाडकी बहीण योजनेमधून. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी ही बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात जी खरी आणि नवीन अपडेट असते मी देण्याचा प्रयत्न करत असतो बघा. आता योजनेच्या खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा आणि सरकारने निवडणुकीत 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचे जे आश्वासन दिलेले होते त्यांची अंमलबजावणी करताना सरकारच्या तिजोरीवर बोजा येऊ नये यासाठी ही खबरदारी घेतल्याची चर्चा महिला व बाल कल्याण विभागात आहे बघा. तर सरकारच्या तिजोरीवर जो आहे तो जास्त ताण पडू नये किंवा बोजा होऊ नये यासाठी खबरदारी घेतल्याची चर्चा महिला व बालविकास विभागात सुरू झालेली आहे. त्यामुळे आता जे महिला आहेत, ज्या माता बहिणी, तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची लेटेस्ट आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी घेऊन येत असतो, ठीक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी घेऊन येत असतो, ठीक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो बघा. नवीन माहिती, नवीन बातमी, लेटेस्ट जी माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची लेटेस्ट आणि नवीन अपडेट लाडक्या बहिणींसाठी घेऊन येत असतो. आता तुम्हाला 2100 मिळणार आहेत की 1500 मिळणार आहेत, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला सुद्धा जमा होण्याची दाट शक्यता आहे. लवकरात लवकर 15 ते 18, 15 किंवा 22 फेब्रुवारी दरम्यान हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आता जर महिला आहेत तर त्यांना लवकरात लवकर लाभ मिळावा यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू झालेले आहेत. बालविकास विभागातर्फे आदिती तटकरे मॅडम जे आहेत, ज्या बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांच्याकडून माहिती मिळालेली आहे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. आणि मार्च महिन्यानंतर बघा, लक्षात ठेवा, मार्च महिन्यानंतर तुम्हाला 2100 मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे जे महायुती सरकारने मागच्या वर्षी सांगितलेलं होते की 2024मध्ये की आम्ही लाडक्या बहिणींसाठी बघा, आम्ही जर आमची सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही लाडक्या बहिणींसाठी 1500चे डायरेक्ट 2100 करणार आहोत. म्हणजे तुम्हाला अगोदर 1500 दिले जात होतेच, ठीक आहे. तर त्यामध्ये 1500मध्ये आम्ही 600 वाढ करणार, म्हणजे डायरेक्ट 2100 रुपये, अशी मोठी घोषणा करण्यात आलेली होती. परंतु आता बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. लाडक्या बहिणींना सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि व्हिडिओमध्ये काही तुम्हाला शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता की लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आणि सर्वात लेटेस्ट आणि सर्वप्रथम अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा, ठीक आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातूनच मी तुम्हाला नवीन अपडेट आणि जी काही माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो, ठीक आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त बहिणींपर्यंत, माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जे बी नवीन माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज डेली माहिती देत असतो. डेली डेली न्यूज आपल्या चॅनलवर येत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे फक्त, ठीक आहे. जास्तीत जास्त माता बहिणी एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि एकच रिक्वेस्ट असणार तुम्हाला की तुमच्यासाठी मी एवढी मेहनतीने माहिती घेऊन असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बस सबस्क्राईब करा, फक्त पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा, ठीक आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.